नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या घाटकोपर कामराजनगरमध्ये. आपल्यासोबत आहे शिवसेनेचे विभाग प्रमुख परमेश्वर कदम, माजी नगरसेवक. कदमजी, काय सांगाल, सध्या एक निकाल लागला, त्यानंतर नीलम या बिल्डरवरती एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज व्हायरल होताना पाहायला मिळाला, परंतु लोकांमध्ये भ्रम काही लोकांनी निर्माण केला, आपण काय सांगाल?
नीलम बिल्डर याला आपल्या कामराजनगरमधील आणि रमाबाईनगरमधील आदर्श प्रेरणा आणि नालंदा आनंदवन या संस्थेवरती झोपडीधारकांनी 2005 साली विकासक म्हणून नेमले होते आणि त्याने 2005 पासून ते आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं SRAचं काम सुरू केलं नव्हतं आणि लोकांना तो 2022-23पर्यंत हेच सांगत होता की माझ्याकडे पैसे नाही, त्यामुळे मी या ठिकाणी काम करू शकत नाही.
तर मला एक नाव सांगा, सूर्यभान एकनाथ धुरपते का सुरेश एकनाथ धुरपते?
मग याबाबत आम्ही शिंदे साहेबांना, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली आणि त्यांना असं सांगितलं होतं की आमचा विकासक 2005 पासून आम्हाला उल्लू बनवत आहे, आमच्या इथे झोपडीधारकांचे ॲग्रीमेंट केले, करार केले आणि त्याला झोपडीधारकांनी 2005 साली विकासक म्हणून नेमलं आणि तसा प्रस्ताव SRAमध्ये देखील सबमिट केला, पण तोपासून आजपर्यंत विकासकाने काम केलं नाही, त्यामुळे त्याला काढावं आणि नवीन विकासक द्यावा.
करू दे.
तर त्यावेळेस तत्कालीन सरकारने म्हणजे शिंदे साहेबांनी आम्हाला MMRDAच्या मार्फत संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगर डेव्हलप करण्यासाठी प्रकल्प तयार करून दिला आणि 16,575 घराचा प्रकल्प सुरू झाला. आणि त्याच वेळेस मग विकासकाने काही लोकांना जे त्या विकासकाच्या विरोधात होते अशा काही लोकांना घेऊन पुन्हा एकदा SRAमध्ये अर्ज केला की मी आता डेव्हलपमेंट करायला तयार आहे, माझ्याकडे पूर्वी पैसे नव्हते, आता माझ्याकडे पैसे आहेत. पण 20 वर्ष लोकांनी वाट बघितली होती आणि 20 वर्ष तोच विकासक त्याच लोकांना हाकलून देत होता, ऑफिसमध्ये घेत नव्हता, फोन उचलत नव्हता. ऑफिसमध्ये आल्यानंतर जबरदस्ती जरी घुसले तरी विकासक निघून जात होता आणि स्पष्ट तोंडावर सांगत होता तुम्हाला कुठला बिल्डर पाहिजे तुम्ही करून घ्या, आमच्याकडे काय पैसे नाहीत, मी करू शकत नाही. आणि अशाच विकासकाच्या पाठी तेच ज्यांनी बिल्डर रोज लात मारत होता तेच लोक पुन्हा गेले आणि ते त्या बिल्डरच्या बाजूने उभे राहून असं आज प्रचार करत आहेत की बिल्डर जिंकला. आणि बिल्डर जिंकला म्हणजे काय झालं की झोपडीधारक हारले. जर बिल्डर जिंकल्यावरती हे लोक खुश होत असतील तर हे बिल्डरचे दलालच आहेत. बिल्डर जो 20 वर्ष आमच्या लोकांना अशा घाणीत सडत ठेवलं होतं आणि त्याच्यामुळे आमच्या इकडचे कित्येक लोक आजारपणामुळे मेले आणि बऱ्याचशा लोकांना त्या घाणीत राहायला लागलं. सार्वजनिक शौचालयामध्ये आज एवढी हालत खराब 20 वर्षापासून आहे की एका एका शौचालयात 30-30 झोपडीधारक लाईन लावून असतात. मग जो विकासक काम करत नाही असा विकासक जिंकल्यानंतर जर एखादा माणूस आनंद व्यक्त करत असेल तर अशा वेळी सर्व झोपडीधारकांच्या दृष्टीने हा दुर्दैवाची बाब आहे की हे झोपडीधारकांच्या वतीने दुःखी व्हायला पाहिजेत की झोपडीधारक जर हारले तर या लोकांनी दुःखी व्हायला पाहिजे. अजून निकाल आलेला नाही आहे, फक्त हायकोर्टाने डायरेक्शन सेट केलेत की आम्ही त्याची पिटिशन ॲडमिट करून घेतो आणि पिटिशन ॲडमिट करून घेण्यासाठी काही ग्राउंड दिले. त्यामुळे या ठिकाणी अजून विकासक जिंकला आहे किंवा झोपडीधारक हारले आहेत असं देखील नाही. हा लढा झोपडीधारकांचा आहे त्यांच्या हक्काच्या घरासाठी. 20-20 वर्ष जर एखाद्या विकासकाला झोपडीधारक विकासक म्हणून नेमतात, ॲग्रीमेंट करतात, करार करतात, SRA मध्ये सबमिट करतात आणि 20 वर्ष जर त्यांची घरं बिल्डिंग नाही बनवू शकत तर असा विकासक म्हणून तो नालायकच आहे. तर अशा विकासकाच्या बाजूने जे काही लोक आहेत आणि जे दिसत आहेत त्याच्याबद्दल कामराजनगर आणि रमाबाईनगरमधल्या सर्व झोपडीधारकांच्या मनात अतिशय राग आहे. अनेक लोक मला येऊन बोलली की साहेब विकासक जिंकला म्हणून हे जे खुश होणारे हे झोपडीधारकांचे दुश्मन आहेत आणि बिल्डरचे दलाल आहेत. त्यामुळे मी ज्यावेळेस आता मला आमच्या बिल्डरच्या विरोधात जी चालू केस आहे त्याच्यात आमच्या वकिलाने जी माहिती दिली ती अशी दिली होती की त्याचं पिटिशन रिजेक्ट हाफ झालेलं आहे आणि लँड ॲक्विजिशनसाठी पुढची 11 तारीख दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये पिटिशन ॲडमिट झालेलं आहे आणि लँड ॲक्विजिशनच्या बद्दल पण त्याच्यामध्ये पॉईंट घेतलेला आहे, एवढा आहे. पण याचा अर्थ असं होत नाही की बिल्डर जिंकला आणि झोपडीधारक हारले. माझ्या मते झोपडीधारकांची बिल्डिंग लवकरात लवकर झाली पाहिजे. कदाचित या बिल्डरच्या दलालांच्या म्हणण्याप्रमाणे जर बिल्डर जिंकला तर 100% तो आपल्याला 3-4 वर्षात काम करून देऊ शकेल काय? ज्याप्रमाणे SRAच्या किंवा MMRDच्या प्रकल्पामध्ये प्रत्येक झोपडीधारकाला दर महिन्याचे 15,000 रुपये प्रमाणे 2 वर्षाचे एक सकट 3,60,000 भाडे असे 4,000 घरांचे जवळपास 138 करोड भाडे MMRD आणि SRAने एका 3 महिन्याच्या आतमध्ये दिले. त्यातले 138 करोड सोडा, 10 करोड जरी भाडे ठरले तरी 10 करोड सुद्धा बिल्डर देऊ शकेल काय? आज आमच्या ओमसाई गणेशचे देखील 2 करोड भाडे मागच्या 1.5 वर्षापासून थकलेले आहे. आज सुद्धा तो SRAच्या अधिकाऱ्यांकडे सांगतो की माझ्याकडे पैसे नाही, मी देऊ शकत नाही, आणि कोर्टामध्ये जाऊन सांगतो की मी काम करू शकतो. ते सर्व कागदी घोडे नाचवणारे वकिलांना पुढे करून झोपडीधारकांचे हक्क मारण्याचा प्रयत्न चालू आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला या घाणीतून बाहेर काढलेलं आहे आणि आमची अशी इच्छा आहे की या घाणेरड्या बिल्डरपासून या सर्व झोपडीधारकांना बाहेर निघावं आणि लवकरात लवकर 4 वर्षाच्या आत संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराजनगरमधील रहिवाशांना बिल्डिंगमध्ये घर मिळावं.
नाही, मी ते ते नगरसेवकाची ओळख. नगरसेवकाची ओळख काढतोय.
त्याचप्रमाणे काही मूर्ख लोक असे बरळतात की प्लान पास नाही झाला तरी झोपड्या तोडल्या.
हा, ओळख काढतोय, ओळख काढतोय. हो.
या मूर्खांना एवढं कळलं पाहिजे, प्लान पास झाल्याशिवाय LOI निघतो का? आज त्या ठिकाणचा LOI निघाला आणि LOI निघाल्याशिवाय कोणीही झोपड्या तोडू शकत नाही. तर पहिल्यांदा अभ्यास केला पाहिजे, काहीतरी चित्र विचित्र बोलायचं, माकडासारखे वितुष्ट चाळे करायचे आणि मग स्वतःला म्हणायचं की आम्ही समाजासाठी करतो, बिल्डरसाठी करता हे सर्व लोकांना दिसतंय.
आणि त्यामुळे किती नाचलात, नागडे नाचलात तरी कोणी त्याच्यावरती तुमच्याबद्दल लोक, सामान्य झोपडीधारक हे सर्वसाधारण साधारण गरीब लोक आहेत, ते बोलत जरी काही नसले तरी त्यांना कळतं की बिल्डरचा दलाल का खुश होतो बिल्डर जिंकल्यावर आणि झोपडीधारक हारले तर आम्हाला का वाईट वाटतं. मग या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की लवकरात लवकर आपलं घर व्हायचे असेल तर आपल्या या सर्व दलालांनी देखील बिल्डरला सोडलं पाहिजे आणि बिल्डरच्या विरोधात राहून जनतेच्या बाजूने लढलं पाहिजे.